नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी.
महाराष्ट्रातील AMRAVATI जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यातील तळेगाव दशासर येथे सुरू असलेल्या ऐतिहासिक शंकरपटाच्या चौथ्या दिवशी महिलांनी बैलजोडी हाकलून नवा इतिहास घडवला. महिला कुठेच कमी नाहीत हे सिद्ध करत अनेक महिलांनी व तरुणींनी रेंगे मैदानात आत्मविश्वासाने बैलजोड्या पळवत उपस्थितांची मने जिंकली. तळेगाव दशासर हा शंकरपट परंपरेने पुरुषप्रधान मानला जात असला तरी चौथ्या दिवशी महिलांनी धुरा सांभाळत बैलजोडी अत्यंत कौशल्याने हाकलल्या. काही महिलांनी अत्यल्प वेळेत बैलजोडी पळवून उत्कृष्ट प्रदर्शन केले. त्यांच्या धाडसपूर्ण सहभागामुळे शंकरपटाला एक नवे सामाजिक परिमाण लाभले. या विशेष दिवशी तालुका, जिल्हा व परिसरातून हजारो महिला प्रेक्षक तळेगाव येथे दाखल झाल्या होत्या. पुरुष, युवक व ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. मैदानात प्रचंड गर्दी उसळली होती. पटस्थळी मनोरंजनासाठी झुले, मौत का कुवा, खेळणी, खाण्यापिण्याची दुकाने आदींची रेलचेल होती. नागरिकांनी कुटुंबियासह या उत्सवाचा मनसोक्त आनंद लुटला. महिलांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल आयोजकांकडून बैलजोडी हाकलणाऱ्या महिलांना बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. ऐतिहासिक शंकरपटाला मिळालेल्या या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तळेगाव दशासर, AMRAVATI.
आता जी जोडी सुटलेली आहे सेजल शेंडे.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या मिळवण्यासाठी आजच एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद. भेटूया एका पुन्हा नवीन बातमीमध्ये.